आज आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आझाद मैदान हे एक प्रमुख असं आखणी केलेलं, महाराष्ट्राच्या Mumbai उच्च न्यायालयाने डेझिग्नेट केलेलं असं हे मैदान आहे की जिथे सर्व संविधानिक, वैधानिक आणि कायदेशीर जे आंदोलन आपण आजपर्यंत शांततेने केलेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी केलेलं आहे, मग ते Antarvali sarati असो किंवा इतर ठिकाणी असो, तर त्याच पद्धतीने Mumbai मध्ये कोणालाही आंदोलन करायचं असेल तर हीच ही जागा निश्चित केलेली आहे.
हलू नको, हलू नको, स्टेबल असं ठेवा.
त्याचे कारण अनेक आहेत. कायदा सुव्यवस्था सरकारलाही राखायची असते. इतर समाजातल्या इतर कोणत्याही घटकाला इथे कोणत्याही कायदा सुव्यवस्थेमुळे निर्माण होणाऱ्या प्रश्नाला सामोरे जावं लागतं. लहान मुलं असतात, स्त्रिया असतात, यांना सर्वांना सांभाळून आजपर्यंत आपण जे आंदोलन केलं याच्यासाठी मी सर्वांना पुनश्च एकदा त्यांचा आभार मानतो. परंतु होणारं जे आंदोलन असेल त्या संदर्भात देखील आपण हीच काळजी घ्याल या आशेनेच आपलं निवेदन आज तयार आहे. ज्या आपल्या प्रमुख 5-7 मागण्या आहेत त्या संदर्भात निवेदन तयार आहे आणि ते निवेदन आजच सर्व सन्मानितांना देण्यात येईल. आणि या संदर्भात प्रशासनाला हे आंदोलन जर होऊ द्यायचं नसेल तर गांभीर्याने याचा एक महिना आधी आपण त्यांना विचार करण्यास वेळ देत आहोत. ही मागणी त्यांच्यापर्यंत आपण संविधानिक, वैधानिक आणि कायदेशीर पद्धतीने आज तिथे मांडणार आहोत. आणि इथून मागे झालेल्या प्रत्येक निवेदनामध्ये आपण ती सार्वजनिक भान ठेवून ते सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत, पोलिसांपर्यंत पोहोचवलेला आहे. राहिला विषय, तुम्ही सगळेजण Mumbai त येणार आहात.
लॉक आहे
वाशीमध्ये ज्या गोष्टी 3 दिवस घडल्या, आपण सर्वांनी तिथे येणाऱ्या लोकांनी सुद्धा सहकार्य केलं, परंतु आजची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे.
क्रीडावाल्यांना. कोणाला पोलिसांना क्रीडावाल्यांना कोणाला क्रीडावाल्यांना सांगायचं फोन दे.
तुम्ही Mumbai मध्ये येत आहात. मागच्या वेळी सुद्धा आम्ही इथे चांगली सोय तुम्ही पाहिलं असेल केली होती, परंतु ती यावेळी सुद्धा कमी पडेल असं वाटतंय. परंतु मला वाटतं की आंदोलनाच्या दृष्टिकोनातून येणारा प्रत्येक maratha बांधव आणि भगिनी ही संवेदनशील असते, ती दुसऱ्याला सांभाळून घेणारी असते. समाजातल्या या रस्त्यावरच्या, Mumbai तल्या, Mumbai बाहेरच्या कोणाला इथे ते त्रास देणार नाहीत याची खात्री मनोमन मला आहे आणि सर्व मराठ्यांना आहे. याची जाणीव ठेवून आपण सर्वांनी तिथे यावं आणि संविधानिक, वैधानिक पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने आपले मुद्दे जे आहेत त्या संदर्भातलं हे जे आंदोलन आहे ते आझाद मैदान येथेच असावं, इथे सर्वांना बसायला जागा मिळेल याची तुम्ही कुणीही खात्री बाळगू नका, कारण maratha समाज हा मोठ्या संख्येने येणार आहे.
हो सर, हो सर. नवनाथ, नवनाथ फोन लावला तो नवनाथ डेप्युटी रजिस्टर.
त्यामुळे जिथे जागा मिळेल तिथे तुम्ही थांबावं, तिथे तुम्ही सर्वांची, आपल्या आजूबाजूच्या लोकांची, आपल्या मराठ्यांची, समाजातल्या प्रत्येक घटकाची, जनावरांची सुद्धा काळजी घ्यावी.
नाही नाही, नवनाथ हे ग्राउंडच्या ग्राउंड फारताडे सर. चला ना.
तुम्हाला Mumbai तले प्रत्येक समाज, प्रत्येक जाती धर्मातील लोक मदत करतील मराठ्यांपेक्षा ते आधी पुढे येऊन मदत करतील याची खात्री आणि जाणीव मला आहे. वीरेंद्र दादा असतील, सावंतजी असतील, विनोद साबळे असतील, बन्सी दादा आणि अनेक लोक आहेत, बालुशा आहे, या सर्वांनी मागच्या वेळी सुद्धा इथे मोठं सहकार्य केलेलं आहे, यावेळी सुद्धा होईल. Mumbai तली अदृश्य शक्ती तुम्हाला दिसतील आणि त्या तुम्हाला संविधानिक वैधानिक पद्धतीने मदत करतील, तुम्हाला नेहमी ते साथ देतील याची मी खात्री देतो. कुठलीही कमतरता इथे भासणार नाही. तुमच्या सर्वांचं इथे पुन्हा एकदा स्वागत आणि तुमच्या सर्वांचे मी इथे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
माईक द्या त्यांच्याकडे.
सरपंच, बोलायचा विषय नका देऊ कोणाला. सूचना असतील तर घ्या, बाकी काही नको. Mumbai वाल्याला बोलू द्या आणि आपल्या काही सूचना असतील तरच हे करा, नाही तर उगाच विनाकारण बोलू नका.
सगळ्यांना जय शिवराय. आता काय जे आपले maratha बांधव Mumbai चे आहेत, यांनी सगळ्यांनी जी काही माहिती दिली आणि जी काही मदत करणार आहेत, तर ती मदत तर ते पहिले पण केलेली आणि ह्या वेळेस पण केलेली, कारण कोटीचा समाज Mumbai त येणार आहे आणि कोटीचा समाज ज्यावेळेस Mumbai त येतो तर ते मला अनुभव चांगला आहे आणि आपल्या सगळ्या समाजाला अनुभव आहे.
पहिले महिला बिल सुरू होतो.
कोटीचा समाज येत असेल तर काय काय करावं लागतं आणि काय काय नाही, तर ते मुंबईकरांना सांगायची काही गरज नाही आहे. फक्त आम्ही आता आपण जी काही आपली जे काही टीम आहे तर सगळेजण बसून चर्चा करू आणि कुठं काय पाहिजे, कुठं काय करायला पाहिजे आणि कोणतं मैदान हवंय, तर याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यानंतर मैदान पाहणी करू आपण.
माईक होते, बंद करा ना. साऊंड आला तर याच्यातच.
सर्वांनी आता आपण आंदोलनाचं प्लॅनिंग करतोय, पण तुम्हाला एक सांगते की एक साधारण व्यक्ती म्हणून असं बोललं जातंय की पाटलांना Mumbai त येऊनच दिलं जाणार नाही, तर त्याच्यासाठी आपला बी प्लॅन काय? मला असं वाटतं की कमिटीमध्ये मेन मेन काम करतील यांनी त्याच्यावरती काम करावं. दुसरी गोष्ट राहिली की महिलांचं जनरली, म्हणजे आता मी त्यांच्याबद्दलच बोलेल, लास्ट टाइम पण वीरेन सर आहेत, सगळेच आहेत हे, तर त्याच्यामध्ये आपण सर्वांनी हे केलंच होतं. तर महिलांचं एक असं आहे की ऑलरेडी त्या दिवशी येताना रस्ते ब्लॉक असतील, त्या येत असताना जर ते आदल्या दिवशी पोहोचल्या तर ते खूप चांगलं होणार आहे. पूर्ण महिला मैदान जर महिलांनी भरलं तर त्यांची सोय व्यवस्थित करता येईल, त्यांची गैरसोय होणार नाही आणि बाकीचे जे येतील ना ते जातील मंत्रालयावर. ते तर तिकडे गेल्याशिवाय इथं काय होणार नाही, तितकंच खरंय. सो मला असं वाटतं की महिलांच्या बाबतीमध्ये येत असतील, हा नाही नाही सर, नाही नाही, मी एकच सांगते की
नाही, त्या बाबतीत दादाला अधिकार देऊ आपण. सध्या उपोषण आहे फक्त इथपर्यंत. प्लीज थोडस विषय डायव्हर्ट नको व्हायला म्हणून म्हणलं, प्लीज विनंती आहे आमची तुम्हाला, फक्त तेवढंच.
एकच आहे की फक्त महिलांच्या बाबतीमध्ये सगळी सोय केली जाईल, सर्वांनी बिनधास्त या.
जेवढ्या गाड्या आत येतील तेवढ्या येऊ द्या, राहिल्या गाड्या एपीएमसीचं मार्केट आहे, भारतीय विद्यापीठ आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट. माईक घ्या इकडं.
त्याच विषय आम्ही तिकडच्या लोकांची सोय करू.
हो, घेतलं घेतलं.
भिसे Patil, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
काम चांगलं जोरात आहे बरं का.
धन्यवाद.
एक नंबर, एक नंबर.
धन्यवाद. चलो, हे बोला, हे धरा बरं तुमच्या हातात. एक मिनिट, मला याला बघितलं. एकच मिनिट.
जय जिजाऊ बांधवांनो, आपण पाहतोय सध्या Mumbai मध्ये सध्याचं हे अपडेट आपण घेतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांचे सर्व हे समर्थक आणि हे सर्व बांधव जे आहेत हे या ठिकाणी मैदान पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. मैदानाची पाहणी या ठिकाणी होते आहे. मैदानाची पाहणी करण्यासाठी Antarvali सराटीचे सरपंच पांडुरंगजी तारक आणि त्यांच्यासोबतची सर्व ही बांधव या ठिकाणी मुंबईकर आपल्याला पाहायला मिळतात. मैदान पाहणी करतानाची ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहे. आत्ताचं लाईव्ह फुटेज या ठिकाणाहून घेतो आहेत. आपण मैदान पाहणीची ही सर्व दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत.
त्यामुळे ती लावायला लागणार लोकांना दिसणार. साऊंड सिस्टम चांगली करेल, कारण साऊंड सिस्टम कसं होतं, पाहिजे तेवढ्या स्कोप प्रमाणे साऊंड सिस्टम आपल्याला मिळतो. पूर्वी तर असं आलं होतं की इकडे जो माणूस बोलायचा ते बायकळापर्यंत होतं, तेवढं वायर लावून आपण घेतलेलं होतं बायकळापर्यंत प्रॉपर, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही आहे. साऊंड सिस्टम होऊन जाईल. फक्त स्टेज लागल्यानंतर इकडचे जे लोक जास्तीत जास्त कसा राहील किंवा अँगल कसा मिळेल तो बघून स्टेज आपण हे करू, डिझाईन करू, स्टेजवाल्यालाच बोलवून घेऊ आपण. त्याच्यामध्ये जास्त हे करण्यापेक्षा ते लोक मॅपिंग करून व्यवस्थित दाखवतील.
फक्त माझी एक आणि पलीकडची पण फक्त एक मिनिट ऐका विलासराव, माझी एक सूचना आहे त्याच्यामध्ये, जर ह्या कोपऱ्याला स्टेज केलं, जर त्या पलीकडल्या ह्यात दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर मग इथं केलं तर असं.
आपण हँगरच टाकणार.